भारती विद्यापीठ, हडपसर, सहकारनगर, कोरेगाव पार्क, खडकी, चंदननगर, मार्केट यार्ड, लोणी काळभोर, वानवडीमधील वरिष्ठ पोलीस निरीक्षकांच्या बदल्या. पुणे शहर पोलीस दलातील वरिष्ठ पोलीस निरीक्षकांच्या बदल्या करण्यात आल्या. प्रामुख्यानं वाहतूक गुन्हे विशेष शाखा येथील पोलीस निरीक्षकांच्या शहरातील पोलीस ठाण्यात बदली करण्यात आली आहे. प्रशासकीय कारणास्तव या बदल्या करण्यात आल्याचं पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी काढलेल्या आदेशात म्हटलेलं आहे. सावळाराम साळगावकर, वाहतूक शाखा ते वरिष्ठ पोलीस निरीक्षक, भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन. राहुल गौड, पोलीस निरीक्षक, खडक ते वरिष्ठ पोलीस निरीक्षक, सहकारनगर पोलीस स्टेशन. संजय मोगले, नव्याने हजर ते वरिष्ठ पोलीस निरीक्षक, हडपसर पोलीस स्टेशन. सुनील थोपटे, वाहतूक शाखा ते वरिष्ठ पोलीस निरीक्षक, कोरेगाव पार्क पोलीस स्टेशन. दिलीप फुलपगारे, नियंत्रण कक्ष ते वरिष्ठ पोलीस निरीक्षक, खडकी पोलीस स्टेशन. सीमा ढाकणे, विशेष शाखा ते वरिष्ठ पोलीस निरीक्षक, चंदननगर पोलीस स्टेशन. मनीषा पाटील, विशेष शाखा ते वरिष्ठ पोलीस निरीक्षक, market yard police station. Rajendra Panhale, police निरीक्षक, गुन्हे विमानतळ ते वरिष्ठ पोलीस निरीक्षक, लोणी काळभोर पोलीस स्टेशन. सत्यजित अदमाणे, विशेष शाखा ते वरिष्ठ पोलीस निरीक्षक, वानवडी police station. Narendra More, court company ते वरिष्ठ पोलीस निरीक्षक, वाहतूक. सुरेश शिंदे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, सायबर ते वाहतूक शाखा. रुणाल मुल्ला, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, कोरेगाव पार्क ते वाहतूक शाखा. संगीता जाधव, गुन्हे शाखा ते वाहतूक शाखा. राजेंद्र करणकोट, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, लोणी काळभोर ते वाहतूक शाखा. स्वप्नाली शिंदे, सायबर ते वरिष्ठ पोलीस निरीक्षक, सायबर. दशरथ पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, भारती विद्यापीठ ते विशेष शाखा. सतीश जगदाळे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, खडकी ते विशेष शाखा. गुरुदत्त मोरे, वाहतूक शाखा ते विशेष शाखा. माया देवरे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, मार्केट यार्ड ते गुन्हे शाखा. संतोष पांढरे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, हडपसर ते गुन्हे शाखा. संजय पतंगे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, वानवडी ते गुन्हे शाखा. छगन कापसे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, सहकारनगर ते गुन्हे शाखा. संतोष पाटील, विशेष शाखा ते महानगरपालिका अतिक्रमण विभाग.